गाईस, तर आपण समाधी मंदिरात आलेलो आहे. बघू शकतो तुम्ही किती खतरनाक टाईपचं मंदिर आहे. लय भारी बाई. साईडला गोशाळा आहे. बाबाजी इकडं हॉल आहे लग्न कार्यासाठी. पलीकडचं मंदिर कोणतं आहे काही माहीत नाही. वर पण जायला जागा आहे. इकडून बंद आहे पण काय माहीत उघडत असेल. लय मोठा दरवाजा आहे बाई, बघू शकता. दरवाजे बघा किती खतरनाक आहे. सागडी सागात आहे सागात. हॉल अशा टाईपचे दरवाजे आहे बाई. मंदिरच खूप आवडलं मला मेन म्हणजे. बघा दरवाजे किती भारी, दरवाजा पण लय आवडला. उत्कृष्ट अशी डिझाईन आहे. आता इकडं बी नाही एक मंदिर, नगरी बाबाचे शिष्य आहे त्यांचं मंदिर बहुतेक. तर दुसऱ्या मंदिरात आलेलो आहे मी, बघू शकता तुम्ही. गिरी जो घराणा आहे भाई का खूप मोठे जे गिरी जे संत आहे ते गिरीमध्ये येते. गिरीमध्ये जे आखाडा जे साधू आहे त्या टाईपचे साधू येते गिरी. गिरी जसे मौनगिरी, अजून खूप गिरी गिरी टाईपमध्ये. ते गिरीमध्ये सर्वश्रेष्ठ समाज आहे साधू लोकांचा जो असतो तो, संत लोकांचा, महाराज लोकांचा. खूप भारी आश्रम बाई. बाबाजींचं खूप जुना आश्रम आहे. बाबाजींनी आपले जनार्दन स्वामी महाराज देवगिरी किल्ला जो किल्ला होता त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं, तिथं समाधी त्यांची. त्यांचे हे शिष्य, त्यांचं नाव आहे मोहनगिरी. आवळ्याचं झाड. तर बाबाजींचा खूप मोठा आश्रम आहे. या ठिकाणी दोन तीन आश्रम आहेत, त्या साईडला पण आहे. मंदिरात इतकी शांतता आहे की खूपच जास्त शांतता आहे आणि खूप भारी वाटतं मंदिरात. मस्त आहे एकदम. जो छत्रपती संभाजीनगर जळगाव रोड आहे, जळगाव रोडला जवळपास फुलंब्रीच्या पुढं निघल्यावर, पालफाट्याच्या पुढं निघल्यावर बाजार रोड आहे. बाजार रोडच्या पुढं निघल्यावर कमानीच्या बोरगावची कमानी, बोरगावमधून बाजार रोडच्या इकडंच आहे जवळपासच आहे मंदिर. बाजार रोडच्या बाहेरच्या साईडनं किंवा हायवेहून आलं तर डायरेक्ट बोरगावच्या कमानीत घुसून मध्ये येऊ शकतो, नाहीतर इकडून येऊ शकतो. ही कमान आहे आणि मेन जी कमान आहे श्री संत पूर्णगिरी महाराज समाधीस्थळ खुर्द वाडी पुण्येश्वर महादेव मंदिर वाडी येत आहे. म्हणजे ना बाजार रोडमध्ये येतं ना इकडे येतं, दोन्हीच्या मध्ये बाई असं काही सिस्टम आहे. खूप शांतता आहे पण खूप मस्त आहे, जबरदस्त शांतता आहे मंदिरात. इतकी भारी शांतता आहे की पाहायचं काम नाही, एकदम शांतमय वातावरण आहे भाई. तेवढं आपल्याला वाटलं, बाकी काही असं.